दत्तवाड येथे लिंगायत महासभा शाखेचा शुभारंभ, राजगोंडा पाटील यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. दत्तवाड येथे जागतिक लिंगायत महासभा संघटनेचे शाखा उद्घाटन समारंभ सोहळा दत्तवाड येथील श्री रेणुका मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी लिंगायत समाजातील कार्यकर्त्यांच्या पदाची निवड करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलं. या निवडीवेळी राजगोंडा पाटील यांची कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी तर दत्तवाड शाखा अध्यक्षपदी कुमार हेवाडे यांची निवड करण्यात आली.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून निवड झालेल्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राज्य अध्यक्ष राजशेखर तंबाखे, बसव कथाकार शिवानंद हैबतपुरे, जिल्हा अध्यक्ष मनोज कुमार रणदिवे आदी पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाबरोबरच बसगोंडा पाटील, सुनील कुंभार, प्रकाश पाटील, कैलेया मठपती, सुधाकर पट्टेकरी यांची दत्तवाड शाखा उपाध्यक्षपदी तर कलगुंडा पाटील यांची जनरल सचिवपदी तसेच प्रवीण स्वामी, संजय पाटील, शेखर अंबुपे, शिवराज सूर्यवंशी, युवराज आरोटे, सुनील खरोशे यांची सचिव तर अशोक नेरले, दरगोंडा नागराळे, बाळगोंडा आत्रेश, कुमार पाटील, शिवानंद खराडे, सिद्धगोंडा पाटील, अनिल टोपाई, आपासो कुंभार, महादेव मठाले आदी कार्यकर्त्यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. यावेळी दत्तवाड लिंगायत समाजातील थोर कार्यकर्ते बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.